जनता पार्टीचा अब की बार, अब की बार, अब की बार. भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
विश्व का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. विश्व का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. Maharashtra का नेता कैसा.
दिन साजरा केला, कशा पद्धतीने?
भारतीय जनता पार्टीचा आज वर्धापन दिवस आहे. आज ज्या श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, पंडित दीनदयालजी उपाध्याय असतील, यांनी भारतीय जनता पार्टीची स्थापना केली आणि त्या स्थापनेपासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची प्रगतीच होत गेलेली आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशभरात, Maharashtra मध्ये देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वात आम्ही आज भारतीय जनता पार्टीचं सर्व काम करतोय. आज स्थापना दिवसा दिवशी मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारसो पारचा आमचा जो नारा आहे तो आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून तो यशस्वी करू. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्याकरता चारशे खासदार निवडून आणण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. जनता पार्टीचा आज स्थापना दिवस आहे. माननीय श्यामाप्रसादजी मुखर्जी असतील, पंडित दीनदयालजी उपाध्याय असतील, यांनी भारतीय जनता पार्टीची स्थापना केली आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टीची दिवसेंदिवस देशभरामध्ये प्रगती होत गेली. आज विश्वाचे नेते माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी काम करते आणि भारतीय जनता पार्टीने मागच्या दहा वर्षात या पूर्ण देशामध्ये विकास केलेला आहे. आणि या स्थापना दिवसाच्या दिवशी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, माननीय अमितभाई शाह असतील किंवा जे पी नड्डा साहेब असतील किंवा Maharashtra मध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष मिळून चारशे प्लस सीट निवडून आणण्याचा आज आम्ही संकल्प केलेला आहे. आणि सहा एप्रिलला आज आम्ही संकल्प सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून की मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्याकरता चारशे प्लस हा नारा घेऊन आम्ही काम करतो.
आता कार्यकर्ते.